Start.
मला माझा भारत देश विकायचा आहे. मला माझा भारत देश विकायचा आहे.
चलो.
तुला माझा भारत देश विकायचा आहे?
हो, विकायचा आहे.
का विकायचा आहे?
बस आगे बस.
तुला माझा भारत देश विकायचा आहे?
हो, विकायचा आहे.
का विकायचा आहे?
कारण माझ्या भारत देशात एकही महिलेवर अत्याचार होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या देशात एकही शेतकऱ्याची आत्महत्या होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशात एकही ठिकाणी बॉम्बस्फोट होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या देशातील नागरिक माझ्या सीमेवरील सैनिकांना दगडाने ठेचून मारत नाहीत, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशात आरक्षणासाठी एकही जातीय मोर्चा निघत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशात एकही निरक्षर आणि बेरोजगार नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशात कोठेही संविधानाच्या प्रती जाळल्या जात नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशात एकही विचारवंताची हत्या होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
अरे बस बस बस, भारत देश काय भाजीपाला आहे का विकायला?
हो, दिखाऊ देशभक्तीला कवटाळून भारत देशाची किंमत भाजीपाला एवढ्या करणाऱ्या लोकांमुळे मला माझा भारत देश विकायचा आहे.
म्हणून सध्याच्या चालू घडामोडीवर प्रकाश टाकत आम्ही विद्यासागर कन्या प्रशालेच्या विद्यार्थिनी आपणासमोर सादर करत आहोत पथनाट्य मला माझा भारत देश विकायचा आहे. मला माझा भारत देश विकायचा आहे.
Breaking news, breaking news, breaking news. पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी केली आत्महत्या, कृषी मंत्र्याचे मत.
मला अत्यंत दुःख होते की शेतकऱ्याने आत्महत्या केली, म्हणून आम्ही त्यांच्या कुटुंबाला पाच लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे.
आई आई, आपले आबा कधी मरणार ग? मग आपल्यालाही याची मदत मदत मिळेल, त्यातून माझे शिक्षणही होईल आणि ताईचे लग्न पण.
आत्महत्येची चाहूल लागताच गिधाडं टपली आहे. अरे, आत्महत्येची चाहूल लागताच गिधाडं टपली आहे.
आयते लचके तोडायला ही गिधाडे हपापली आहेत. अरे, आयते लचके तोडायला ही गिधाडे हपापली आहेत.
टपलेल्या गिधाडांसाठी आत्महत्या आहे की संधी? टपलेल्या गिधाडांसाठी आत्महत्या आहे की संधी? अधिकारी म्हणते साहेबांना, साहेब इथे आपलीच चांदी आहे, साहेब इथे आपलीच चांदी आहे. हे विकायचंय, विकायचंय, भारत देश विकायचाय. ऐका हो ऐका, आजपासून नक्षलवादी भरती चालू झालेली आहे हो.
का व्हायचंय तुम्हाला नक्षलवादी?
भर दिवसाला आमच्या आई बहिणीची आबरू लुटली जाते आणि आम्हाला ते शंडासारखं बघत बसावं लागतं, म्हणून मला नक्षलवादी व्हायचंय.
गोरगरिबांना पोटभर जेवण मिळत नाही की अंग झाकाइतपत कपडे. गावातील आजारी माणसाला दवाखान्यात नेईपर्यंत जगेल की मरेल याचीही शाश्वती नाही. आणि अशा परिस्थितीवर सरकारकडून फक्त आश्वासनाचं गाजर मिळतं. म्हणून मला नक्षलवादी व्हायचंय.
अरे, दर पाच वर्षांनी मतांसाठी लोटांगण घालणाऱ्या आणि आमच्याच टाळावरचं लोणी खाणाऱ्या खाणाऱ्या मंत्र्यांना धडा शिकवण्यासाठी मला नक्षलवादी व्हायचं.
उच्च शिक्षणापेक्षा देवधर्मावर पैसे खर्च करणाऱ्या शासनाविरुद्ध लढण्यासाठी मला नक्षलवादी व्हायचे. कळेना माणसाला भावना अस्वांची, कळेना माणसाला भावना अस्वांची, माणसात पसरली आहे दहशत माणसांची, अरे माणसात पसरली आहे दहशत माणसांची.
अरे मन अरे माणसातील सूड भावनेने माणूस मारला जातोय, अरे मनातील सूड भावनेने माणूस मारला जातोय. या नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात माणूस हरवला जातोय, आपला माणूस हरवला जातोय.
सत्तेसाठी आपापलेल्या लांडग्यामुळे आणि या- आणि या देशाला बळी पडलेल्या तरुणांमुळे मला माझा भारत देश विकायचा आहे.
विकायचाय, विकायचाय, भारत देश विकायचाय, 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 भारत देश विकायचाय.
अरे, रावणाने जेव्हा सीताचं अपहरण केलं, युद्ध करून रा रामानं तिला वाचवलं, हे झालं रामायण.
नहीं, ये था रावण का एक तरफा प्यार.
आता आपण पाहूया द्वापार युग.
मीरा, तुम्हें ये शादी करनी होगी. नहीं पिताजी, मेरी शादी तो उस गिरिधारी नंद किशोर से पहले से तय हो चुकी है. तुम उसके लिए कुछ भी कर सकती हो. हे ना तो ए लो, पी लो. हाँ पिताजी.
नहीं मीरे, इसे मत पीना, इसमें जहर है.
नहीं कन्हैया, इस जन्म इस जन्म में नहीं तो सही, अगले जन्म में हमारा मिलन जरूर होगा.
ये था मीरा का एक तरफा प्यार.
काय रे बापण्या, कधी आला तू जेलमधून सुटून? कालच आलो. तुला तर माहिती आहे ना, आपला अंदर बाहर चलता रहता है.
ही बघ तुझी आयटम आली.
ए अबोली, चल आपल्याला I love you बोल.
बोला ना वहिनी.
तुला किती वेळ सांगितलं रे, तुझ्या घरी आई बहीण नाहीत का? तू मला I love you बोलत नाही, आपल्याला I love बोलत नाही, तुझी तर.
बघितलं, बदलत्या काळानुसार प्रेमाची परिभाषाही बदलली.
ती समज नव्हती, नजर कैदेत असूनही सीतेला स्पर्श न करणाऱ्या रावणाला.
ही समज नव्हती कृष्ण गोरा आहे की काळा हे न जाणता विषाचा प्याला प्राशन करणाऱ्या नीरे.
या उदाहरणातील बबनला किंबहुना तुम्हाला आम्हाला या प्रेमाची परिभाषा कधी समजलीच नाही.
म्हणून बॉयफ्रेंड भाड्याने देणे आहे यासारख्या आजच्या काळाची निर्मिती झाली. या अशा घाणेरड्या विचारांनी झिंगली आपली तरुणाई. म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. हे विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे, विकायचा आहे, विकायचा आहे, भारत देश विकायचा आहे.
मंत्री साहेब, या आरक्षणाने सरकार चालवणं अवघड झालंय.
ते म्हणतात आम्हाला आरक्षण आरक्षण द्या नाही ते सर्वांचेच काढून द्या.
असं कुठं होईल का? मुंबई हल्ल्यामुळे जेवढं नुकसान झालं नाही तेवढं नुकसान या मोर्चाने केलं.
आतापर्यंत जेवढं आरक्षण दिलं गेलंय त्यापेक्षा अधिक आरक्षण दिलं गेलं तर ते संविधानाच्या विरोधात होईल.
संविधानाच्या विरोधात तर थोडा संविधानाच्या प्रती जाळल्या जात आहेत.
जे काही चाललंय ते चालू द्या. ज्यांना आरक्षण आहे त्यांचे आरक्षण काढून घेतले जाणार नाही. ज्यांना आरक्षण पाहिजे त्यांना मिळेल असे आश्वासन द्या. कुणाच्याही विरोधात जाऊ नका. निवडणुका जवळ आलेल्या आहेत निवडणुका जवळ आलेल्या आहेत. पोलीस प्रशासनाच्या मदतीने परिस्थिती नियंत्रणात ठेवा.
आरक्षणाच्या इन्स्पेक्शनचा जिकडे तिकडे कालवा आहे. आरक्षणाच्या इन्स्पेक्शनचा जिकडे तिकडे कालवा आहे. आरक्षणाची हमी म्हणजे हाती गाजराचा हलवा आहे.
सरकारचे आश्वासन ठरलेली असतात. सरकारचे आश्वासन ठरलेली असतात. हातची उत्तरे सुटले की हाती पुन्हा प्रश्न सुटतात. म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
विकायचाय, विकायचाय, भारत देश विकायचाय, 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 भारत देश विकायचाय. ए चला आता आपण भूताचा खेळ खेळूया.
मी नरेंद्र दाभोळकर. अहिंसेच्या माध्यमातून मी अंधश्रद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण त्यामागचा एकच उद्देश, भारतातून अंधश्रद्धा समूळ नष्ट करणे.
मी कॉम्रेड गोविंद पानसरे. मी पुरोगामी विचारांना चालना दिली. त्यामागचा उद्देश एकच होता, भारतीय समाजाला पुरोगामी बनवण्याचा.
मी डॉक्टर कलबुर्गी. मी सनातन विचारांना विरोध केला. त्यामागचा उद्देश एकच होता, सनातन विचारांना आळा बसला पाहिजे.
मी गौरी लंकेश. वृत्तपत्राच्या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. यामागचा उद्देश एकच होता, भारतातील सत्यता दाखवण्याचा.
झोपलेल्या माणसाला उठवणे शक्य आहे, पण झोपेचं सोंग येणाऱ्या माणसाला उठवणे शक्य नाही. ते जेव्हा मारले गेले त्यांचे विचारही त्या दिवशी मारले गेले. जे ज्यांच्या विरोधात ओरडत होते तेच लोक यांना अशा माध्यमातून लोकांसमोर आणताय.
आज दाभोळकर, कॉम्रेड पानसरे, कुल कलबुर्गी किंवा गौरी लंकेश पुन्हा नव्याने जन्माला येतील किंवा नाही याची शाश्वतता नाही, पण पुन्हा नव्याने अनिष्ट चाली जन्म घेतायत हे मात्र नक्की. आणि जर हे असं असेल तर ज्यांनी यांना मारलं त्यांनी ते योग्य केलं असं म्हणावं लागेल. म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. हे विकायचाय, विकायचाय, भारत देश विकायचाय, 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 भारत देश विकायचाय. अरे बस बस, आता मीच माझा भारत देश विकायला काढते. भारत देश एक लाख एक, पाच लाख एक, पाच लाख दोन, एक गप. मला थांबवणारे तुम्ही कोण?
अरे एवढ्यासाठी स्वराज्याची निर्मिती केली होती. जोपर्यंत बळीराजाचं राज्य येणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना वाली मिळणारच नाही. आणि आजचा बळीराजा राजकारणाच्या चक्रव्यूहात अभिमन्यू सारखा सापडला आहे. देश विकण्यापेक्षा स्वतःला बदला म्हणजे सुशासन.
होय महाराज, तुमचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवत वेळ प्रसंगी दगड धोंडे आणि शेणाचे गोळे झेलत आम्ही स्त्री शिक्षणाला चालना दिली. देश हा पुरुषी बलाने मोठा होतोय की स्त्रियांना सन्मान देऊन याचा विचार व्हायला हवा.
याच भारत देशाला इंग्रजांच्या जाचातून वाचविण्यासाठी कित्येक तरुणांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांच्या आहुतीमुळे हा देश एक संघ आहे. आजचा उच्च शिक्षित तरुण काय करतोय? दहशतवादी, नक्षलवादी होऊन आपल्याच भारताचा बाजार मांडतोय. अरे एवढ्यासाठी आम्ही बलिदान दिलं होतं, आमच्या बलिदानाला जागा. हा देश विकण्यापेक्षा दुसरे देश विकत घेण्याची क्षमता स्वतःमध्ये निर्माण करा.
भारत स्वतंत्र राहावा म्हणून जगातील सर्वात मोठे संविधान दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसात लिहिलं. हे संविधान एका जाती धर्माचे नाही नाहीये. हे संविधान सर्वांसाठी समानच आहे. मग हेच संविधान जाळून देश विकू पाहणाऱ्या लोकांना लोकांच्या दिखाऊपणाच्या प्रवृत्तीला खतपाणी घालू नका, तर महापुरुषांच्या विचारांनी हा देश घडवा, नटवा आणि सजवा.
हो हो, हे सगळं खरं आहे, पण आजकालच्या तरुणांनी कुठे नेऊन ठेवले तुमच्या विचारांना? तुमच्या विचारांना चालण्याऐवजी त्यांनी तुमच्याच विचारांचा तमाशा मांडलाय. आजकाल महापुरुषांचे विचार हे फक्त जयंती आणि पुण्यतिथी पुरतेच मर्यादित आहेत. आणि जर हे असं असेल तर का विकू नये मी माझा भारत देश? सांगा ना, आहे का माझ्या प्रश्नाचे उत्तर तुमच्याकडे? नाही ना. म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. विकायचा विकायचा भारत देश विकायचा आहे, विकायचा विकायचा भारत देश विकायचा आहे. धन्यवाद.